नमस्कार. पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्राची दुसरी शाखा आपण पुण्यात बऱ्याच दिवसापासून चालू करणार आहे, चालू करणार आहे. तर अगदी शुभ मुहूर्त बघून आपण आता चालू करत आहे. पाडव्याच्या शुभ मुहूर्ताला 3.5 मुहूर्तापैकी असलेला एक मुहूर्त आहे. या मुहूर्ताला आपण पुण्यातील बावधन या परिसरामध्ये आपले पार्थ मराठा इंजिनियर डॉक्टर वधूवर पुणे या नावाने नवीन ऑफिस चालू करत आहे. आणि या शाखेत फक्त इंजिनियर, डॉक्टर, अधिकारी, MBA, MCA, MSc जे IT related मुलं मुली आहे आणि वेल सेटल असे उद्योजक आहे, त्यांच्यासाठी ही शाखा आहे. या शाखेत 10वी 12वीच्या मुलामुलींची नोंदणी केली जाणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यावी. आणि ही शाखा फक्त उच्च शिक्षित मुलामुलींसाठी आहे. आणि या शाखेत संपर्क साधण्यासाठी संपर्क नंबर आहे 9498606684. तसेच दुसरा संपर्क नंबर आहे 7796279421. आणि तिसरा नंबर आहे 9604480430. या तीन नंबरवर आपण कधीही संपर्क करा, सकाळी 9 ते संध्याकाळी 9 वाजेपर्यंत. संध्याकाळी 9 नंतर सकाळी 9 वाजेपर्यंत फोन उचलला जाणार नाही, याची सर्वांनी काळजी घ्यावी. आणि अशा पद्धतीनं पुण्यात ऑफिसचा टायमिंग आहे सकाळी 10 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. तसेच प्रत्येक रविवारी छोटा मोठा, कधी छोटा कधी मोठा असा मेळावा घेऊन मुलामुलींची भेटगाठ करून प्रत्यक्ष मध्यस्थी करून जमवण्याचं काम पाटील सर आणि पाटील मॅडम करणार आहे. ते दोघंही इंजिनियर आहे आणि चांगल्या जॉब प्रोफाईल आहे. पण त्यांना एक त्यांचंही लग्न वधूवर केंद्रातून जमल्यामुळं त्यांना त्यातून एक आवड निर्माण झाली. आपणही आपल्यासारखे जे इंजिनियर डॉक्टर मुलं आहे त्यांच्यासाठी उत्कृष्ट असं सर्व्हिस देऊन शनिवार रविवार भेटगाठ करून मध्यस्थी करून लग्न जमवण्याचं काम करू, अशी त्यांची इच्छा आहे. आणि त्यामुळं त्यांनी प्रस्ताव मांडला आणि मी आपल्या शाखे दुसरी जी शाखा तिथं चालू करण्याचा त्यांना मान्यता दिली. आणि अशा पद्धतीने त्यांनी आता पाडव्याच्या शुभमुहूर्ताला ती शाखा चालू करणार आहे.
त्यांचं स्वतःचं यूट्यूब चॅनल पण आहे, पार्थ मराठा इंजिनियर डॉक्टर वधुवर पुणे या नावानं. जास्तीत जास्त मुलामुली त्या चॅनलला फक्त इंजिनियर डॉक्टर मुलामुलींचीच स्थळं राहणार आहे. तर त्या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, दररोजचे नवनवीन व्हिडिओ बघत राहा आणि तुम्हाला चांगल्यात चांगलं स्थळ देण्याचं ते काम करतील. आणि बाकी काही अडीअडचणी आल्यास सोनवणे साहेब आपल्याला सर्वांसाठी सपोर्ट करण्याला कधीही सदैव आहे. इथल्या शाखेसाठी आहे, तिथल्या शाखेसाठी पण राहणार. आणि अशा पद्धतीनं पाडव्याला आपण एक छोटा मेळावा घेणार आहे. तो मेळावा फक्त इंजिनियर डॉक्टर मुलामुलींचाच राहणार आहे. तर ज्यांना त्या मेळाव्यात सहभागी व्हायचं असेल त्यांनी आपला फोटो आणि बायोडाटा, माझा वैयक्तिक नंबर आहे 9403414087 या नंबरवर सेंड करावा. तसेच पाटील मॅडमचा नंबर आहे 7498606684 या नंबरवर फोटो बायोडाटा शेअर करावा, जेणेकरून जी मुलं मुली येणार आहे त्यासाठी आपल्याला त्यांचं व्यवस्थित असं नियोजन करता येईल. पाडव्याच्या शुभ मुहूर्ताला मुलामुलींची भेटगाठ आणि आपला याचा कार्यक्रम, उद्घाटनाचा कार्यक्रम राहणार आहे. तर जास्तीत जास्त मुलामुलींनी त्या निमित्तानं आपल्या ऑफिसला भेट द्यावी आणि तसेच आपल्या एकमेकांचा परिचय आपण करून घेणार आहे. तर असं हे जे नियोजन आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? ऑफिसला तुमचं सगळ्यांचं सहकार्य असावं आणि जास्तीत जास्त पुन्हा पुन्हा परिसरातील म्हणजे नगर, पुणे, संगमनेर, सांगली, सातारा, कोल्हापूर, बारामती या विभागातील साठी खास स्पेशल पुण्यात शाखा आपण चालू करत आहे. तसे महाराष्ट्रातील, मराठवाड्यातील सर्व जे मुलं आहेत तेही पुण्यात नोकरीला आहेत, त्यांच्याहीसाठी ती शाखा अगदी उत्कृष्ट राहणार आहे. तसेच खानदेश, जळगाव खानदेश विभागातील जे आहे त्यांच्यासाठीही ती शाखा आहे. कारण पाटील सर आणि पाटील मॅडम हे जळगाव खानदेशमधले आहे, त्याच्यामुळं ते जळगाव खानदेश तिकडचा भाग कव्हर करणार आहे. तसेच दुसरे जे पार्टनर आहे त्यांचा नंबर आहे 7796279421, उषा मॅडम. ह्या मराठवाड्यातील असल्यामुळं मराठवाड्यातील सर्व मुलांसाठी त्याही तिथं चांगली सर्व्हिस देणार आहे. आणि तिसरे जे आहे सचिन सर, तर ते सचिन सर हे पुण्या त्या परिसरातील पश्चिम महाराष्ट्रातील मुलामुलींसाठी हे सहकार्य करणार आहे. असा त्रिवेणी संगम आहे, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि खानदेश, असा हा इंजिनियर डॉक्टर यांचा त्रिवेणी संगम साधून चांगल्या प्रकारे उत्कृष्ट अशी सेवा देता यावी म्हणून आम्ही पाडव्याच्या शुभ मुहूर्ताला हे कार्यक्रम चालू करत आहे. ज्यांना ज्यांना मेळाव्याला किंवा ऑफिसला भेट द्यायची असेल त्यांनी माझा वैयक्तिक नंबर आहे 9403414087 या नंबरवर संपर्क करा. आपल्या मुलाचा मुलीचा फोटो बायोडाटा शेअर करा आणि अशा पद्धतीने आपण त्यांना चांगल्या चांगलं स्थळ देऊन मध्यस्थी करून जमवण्याचा आपण प्रयत्न करू. तर आमचं कार्य कसं वाटतं, आमच्याबद्दल तुम्हाला कार्याबद्दल का अजून काही सुधारणा करावी वाटली किंवा काय वाटतं, पुण्याच्या शाखेबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून सांगा. कारण तुमच्या सगळ्यांची इच्छा होती, सोमेन साहेब पुण्यात शाखा आहे का, आम्हाला पुण्यात शाखा असेल तर सोयीस्कर राहील. सगळ्यांच्या आग्रहास्तव प्रेमास्तव मी ही शाखा चालू करत आहे. तर या शाखेला तुमचा सर्वांचा सहभाग असेल, सर्वांचा मला सपोर्ट मिळेल, मला खात्री आहे. तर कराडचे जे महेश पाटील सर आहेत त्यांचाही तिकडून सपोर्ट राहील, माझाही इकडून सपोर्ट राहील आणि पुण्यातील शाखा आपण सर्वांसाठी, कारण कराडला आपली जी शाखा आहे तिथला काही डाटा कलेक्ट होईल, इकडचा डाटा कलेक्ट होईल आणि पुण्यातला, असं सर्वांना जे पुण्यात नोकरी करणारे आहे त्यांना चांगली चांगली सेवा मिळावी या शुद्ध हेतूने आणि पवित्र मुहूर्तावर आपण हे कार्य चालू करत आहे. तुमच्या सगळ्यांचं सहकार्य असावं हीच तुमच्याकडनं मी अपेक्षा करतो. आणि जास्तीत जास्त मुलामुलींनी स्वतः, पालकांनी आले तरी चालेल, पण मुलामुलींनी स्वतः येण्याचा प्रयत्न करावा. आणि पाडव्याच्या शुभमुहूर्ताला आपण इंजिनियर डॉक्टर या मुलामुलींची भेटगाठ करून देणार आहे. जे जे येतील त्यांनी आमच्याशी निश्चित संपर्क करा, म्हणजे आम्हाला त्या पद्धतीनं नियोजन करता येईल.